श्री नवनाथ कथासार अध्याय पंचवीसावा श्रोते मागे ल द्यात आपण पाहिले की लमान यांचा एक तांडा आता भरतरीनाथांना घेऊन पुढे निघालेला आहे अवंतीला आल्यावर ते एका गावाजवळ उतरले तेथे जवळचा माल नीट ठेवून ते सारे एका ठिकाणी विस्त पेटवून शेकत बसले थंडीचेच दिवस होते इतक्यात तेथे काही कोल्हे आले आणि कोलाहल करून त्यांनी सुचवले की व्यापारी हो तुम्ही इथे स्वस्त बसू नका चोरटे येऊन धाड घालण्याच्या विचारात आहेत ते मारहाण करून तुमचे द्रव्य घेऊन जातील अशी सूचना देऊन कोल्हे निघून गेले भरतरीनाथांना जनावरांची भाषा चांगलीच समजलेली होती त्यामुळे कोल्ह्यांनी सांगितलेला संदेश त्यांना समजला आपण त्यांची अन्न खात आहोत याची जाणीव ठेवून भरतरीने तो संदेश लमान्यांना सांगितला तो व्यापाऱ्यांना म्हणाला की कोल्ह्याची भाषा मला समजते व ते ओरडत असताना जे सांगत होते ते सर्व मी नीट लक्षपूर्वक ऐकले आहे तुम्ही नीट सावध राहा भरतरीच्या बोलण्यावर विश्वास ठेवून हातात शस्त्रे घेऊन व चांगला उजेड करून सर्वजण पहारा देऊ लागले संरक्षणाची तयारी झाली ना झाली तो चोरांची धाड पडली परंतु व्यापाऱ्यांच्या शस्त्रांच्या मारापुढे चोरांची काहीच ना चोर जेरीस येऊन पळून गेले पुढे रात्रभर ते जागत राहिले मग दीड प्रहर रात्र उरले असता पुन्हा कोल्हेकुई झाली तेव्हा आता काय बोलले म्हणून व्यापाऱ्यांनी भरतरीला विचारले तेव्हा तो म्हणाला की शंकरांनी ज्याला वर दिला आहे असा एक राक्षस उत्तरेकूण दक्षिणेकडे जाण्यासाठी येत आहे तो फार बलाढ्य आहे त्याच्याजवळ ते अत्यंत तेजस्वी अम अनमोल अशी चार रत्ने होती त्याला त्यांच्याजवळ त्याला जो मारेल त्याला हा लाभ होणार होता आणि त्याला मारल्यावर ज्याच्या रक्ताचा त्याच्या रक्ताचा टिळा गावाच्या वेशीला व स्वतःच्या कपाळ्याला जो लावेल तो अवंतीनगरीचा सार्वभौम राजा बनणार होता ही सर्व माहिती भरतरीने व्यापाऱ्यांना सांगत असताना त्यावेळी योगायोगाने विक्रम राजा तेथून जात होता त्याने भरतरीचे ते बोलणे ऐकले व लगेच तो हातात शस्त्र वगैरे घेऊन तयारी करून त्या राक्षसाला मारायला निघाला हा राक्षस पूर्वी चित्रमा नावाचा गंधर्व होता तो एके दिवशी शंकरांच्या दर्शनासाठी कैलासाला गेला असता ना तिथे शंकर व पार्वती सोंगट्या खेळत बसली होती तो तिथे जाऊन त्यांच्या पाया पडला व शंकरांच्या आज्ञेनुसार त्यांच्याजवळ बसला काही वेळातच पार्वतीने डाव जिंकला व दानाविषयी भयंतांमध्ये वाद झाला तेव्हा खरे दान काय पडेल पडले ते त्या गंधर्वास विचारले तेव्हा शंकरांची मर्जी संपादन करण्यासाठी गंधर्वाने खोटे सांगितले त्यामुळे पार्वतीला राग आला व ती त्याला म्हणाली की गंधर्व तू खोटे बोलत आहेस तू मृत्यूलोकी राक्षस होशील पार्वतीचा शाप मिळत असतो चळचळा चल कापू लागला शंकरांच्या पाया पडून तो म्हणाला की देवा आपली बाजू घेतल्याने माझ्या सुखाला काजळी लागली आणि भयंकर शाप मिळाला आता माझे कसे होणार असे म्हणून तो असहाय्यपणे रडू लागला तेव्हा शंकरांना त्याची दया आली व ते म्हणाले की हे गंधर्व नाथा तू शापाची काळजी करू नको सुरोचन गंधर्व सिंद्राने शाप दिलेला आहे त्यास जो पुत्र होईल तो शस्त्राच्या साह्याने तुझा प्राण घेऊन राक्षस योनीतून तुला मुक्त करील ते त्या ऐकून त्याने विचारले की मला मारल्याने त्याला फायदा कोणता होणार आणि माझी हकीकत त्याला कशी काय कळणार हा त्याचा प्रश्न ऐकून भगवान शंकरांनी सांगितले की तुला मारून तुझ्या व तुझ्या रक्ताचा टिळा ला कपाळाला लावल्यावर त्याला सार्वभौमपद प्राप्त होईल व तो निरंतर विजयीच होत जाईल तुझी सर्व माहिती त्याला भरतरीनाथांच्या तोंडून समजेल हे ऐकून गंधर्वाला समाधान वाटले मग त्याने आनंदाने दिव्य देह आश्रमात ठेवला व राक्षसाचा देह धारण करून आला इंद्राने कशासाठी शाप दिला याची कथा अशी आहे की एके दिवशी अमरावतीला इंद्र सभेत असताना तिथे गंधर्व वगैरे सर्व मंडळी आपल्या स्थानी बसली होती त्याच सभेत मेनका तिलोत्तमा इत्यादी अत्यंत लावण्यवती अप्सरा नृत्य करत होत्या त्यांना पाहून सुरोचन कामांत झाला बरसभेतून तो उठला व मेनकेचा हात धरून तिचे स्तनमर्दन करू लागला ते पाहून इंद्राला फार राग आला त्याने त्याची ते पुष्कळ निर्वत्सना केली व शेवटी शाप दिला तू अजिबात लाज न बाळगता एकदम असे वाईट कर्म करण्यास प्रवृत्त झालास तू दृष्टी आहेस म्हणून स्वर्गातून पतन पाहून भूलो की तू गाढव होऊन हा शाप मिळताच तो पतन पावला पडता पडता त्याने इंद्राची प्रार्थना केली की महाराज मला आता निदानू शाप तरी द्यावा माझ्याकडून होऊ नये ते अपराध घडला हे खरे पण मला माझ्या अपराधाची क्षमा करावी त्याच्या प्रार्थनेने इंद्राचे मन द्रवले व त्याने त्यास उशाप दिला तो बाराव्या वर्षी पुन्हा आपल्या स्थानी येशील परंतु तुला एक सांगतो ते ऐक मिथिला नगरीचा सत्यवर्मा नावाच्या राजाच्या कन्येशी युक्तीने तू विवाह कर पुढे तेजस्वी विक्रम तू पोटी येताच तो मुक्त होशील व पुन्हा पूर्ववत गंधर्व होऊन स्वर्गात येशील याप्रमाणे इंद्राने उशाप दिल्यावर तो मिथिलेच्या रानात गाढव होऊन राहिला त्या गावात कमट नावाचा एक कुंभार होता तो गाढवाचा शोध करीता गेला तेव्हा तेथे त्याला ते मिळालेली सर्व गाडवे घेऊन तो घरी आला त्या गाढवांमध्ये शाप मिळालेले गाढव देखील होते पुढे काही दिवसांनी तो कुंभार झाला तेव्हा शाप मिळालेले ठेवून बाकीची सर्व विकून टाकली एके दिवशी दोन प्रहर रात्र झाली असता ते कुंभाराला उद्देशून म्हणाले सत्यवर्मा राजाची कन्या आम्हाला बायको करून दे मनुष्याचा हा आवाज त्या कुंभाराला रोज ऐकू येई मग तो गोठ्यात जाऊन बघे पण त्याला कोणी मनुष्य दिसत नसे अशा प्रकारे तो अनेक वेळा फसला परंतु गाढवच हे बोलत असेल अशी कल्पना त्याच्या मनात कधीच आली नाही एकदा तो अशी शंका येऊन काही वेळ उभा राहिला आपण याची शंका काढून टाकावी असा विचार करून गाढवाने कमठस आपल्याजवळ जवळ बोलावले आणि तो म्हणाला सत्यवर्मा राजाची कन्या कन्या मला बायको करून दे हेच मी तुला नेहमी सांगत आहे यात संशय येण्याची काहीच कारण नाही या विचित्र मागणीने कुंभार घाबरून गेला कारण अशी अघटित गोष्ट त्याला कोणाही जवळ बोलता येईना कारण त्यामुळे राजा मला शिक्षा करेल हा स्वतः गाढव आहे आणि राजाचा जावंही होऊ पाहता आहे हे कसे घडणार याचा परिणाम चांगला होणार नाही तेव्हा आता येथून निघून दुसऱ्या राज्यात राहायला जावे हे सगळ्यात उत्तम असा विचार करून त्याने त्या कुंभाराने तिथून निघण्याची तयारी केली दुसऱ्या दिवशी सकाळी हा सर्व प्रकार त्याने आपल्या पत्नीला कळवला परंतु दोघांच्याही मनात असे आले नाही की हा गाढव असून मनुष्यवाणीने बोलतो कसा तेव्हा हा कोणीतरी प्रज्ञावंत असावा मग त्यांनी त्याच गाढवावर सर्व सामान टाकले आणि ते निघून जाऊ लागले तेव्हा सीमेवर वेशकऱ्यांनी त्याला अडवले व नगर सोडून का जातोस म्हणून विचारले त्याने निघून जाण्याचे कारण सांगावे म्हणून राजसेवकांनी पुष्कळ प्रयत्न केला परंतु तो व त्याची पत्नी भयाने काहीच बोलले नाहीत कारण त्यांना वाटले की खरे कारण सांगितले तर शिक्षा होणार त्यामुळे रक्षकांनी कितीही सांगण्याचा आग्रह केला तरी गप्प बसण्याशिवाय दुसरा मार्ग नाही इकडे सत्यवर्मा राजाला रक्षकांनी कळवले की कमट कुंभार निघून जात आहे म्हणून आम्ही पकडून ठेवले आहे ते ऐकून राजाने त्याला दरबारात आणण्याचा हुकूम केला लगेच दूतांनी त्याला राजसभेत उभे केले त्याला राजा, तु राजा म्हणाला तुला कोणते दुःख झाले तू का कष्टी झालास ते मला सांग मी त्याचे निवारण करीन माझे नाव सत्यवर्मा आहे ते नाम मी सार्थ करील राजाचे ते आत्मीयतेचे बोलणे ऐकून तो राजाला म्हणाला महाराज आपण प्रजापालनात दक्ष आहात हे मला माहीत आहे परंतु मला जे दुःख आहे ते शब्दाने सांगवत नाही ते सांगितले तर आपण माझा जीव घ्याल ते ऐकून राजाने त्याला आश्वासन दिले की माझ्याकडून शिक्षा होईल अशी तुला भीती वाटत असेल तर मी तो अन्याय माफ करून तुझ्या प्राणांचे रक्षण करील तू याबद्दल मनात कोणताही संशय ठेवू नको मी तुला तसे वचनही देतो असे बोलून राजाने त्याला लगेच वचन दिले मग कुंभाराने राजाला एकांतात नेले व तो राजाला म्हणाला की महाराज तुमची सत्यवती नावाची कन्या ही आपल्याला बायको करून द्या असा हट्ट माझ्या गाढवाने धरला आहे आणि तो नेहमी मनुष्यवाणीने हे माझ्याजवळ बोलतो ही गोष्ट तुम्हाला समजल्यावर तुम्ही रागवाल असे मनात येऊन मी गाव सोडून जात हो जात होतो कुंभाराचे ते बोलणे ऐकून राजाने विचार केला की ज्या अर्थी हे गाढव बोलत आहे त्या अर्थी हे जनावर नसून कोणीतरी दैवत असावे व काहीतरी कारणाने त्याला पशुदेह प्राप्त झाला असावा असा विचार करून राजाने त्या कमट कुंभाराला सांगितले की या भीतीने तू गाव सोडून जाण्याची काहीच आवश्यकता नाही खुशाल आपल्या घरी जाऊन रहा मी या गोष्टीचा विचार करीन व त्या गाढवाची माझ्या मनाजोगी परीक्षा घेऊन मगच माझी कन्या त्याला अर्पण करील आता तू घरी जाऊन गाढवाला सांग की तू म्हणतोस ते मी राजाला सांगितले तेव्हा राजा म्हणाला की हे सर्व मिथिला नगर तू तांब्याचे करून दाखव म्हणजे मग तू आपली कन्या सत्यवती तुला आनंदाने देईल नंतर कुंभार आपल्या घरी आला रात्री परत गाढवाने कमठास हाक मारून लग्नाची मागणी केली तेव्हा कमठाने त्याला राजाने सांगितलेला निरोप दिला नंतर कमठ म्हणाला राजाची पूर्ण करायची सांगितल्यावर तो गाढवरूपी गंधर्व म्हणाला की राजा मोठा विशाल मानाचा आहे असे दिसत नाही अरे रत्न खचित सुवर्णाची नगरी त्याने मला मागितली असती तरी मी अमरावती सारखी दुसरी नगरी त्याला बनवून दिली असती किंवा इंद्राची सर्व संपत्ती त्याला आणून दिली असती त्याने कल्पतरुचे वन मागायचे सोडून तांब्याचे नगर मागितले असो आता मी तुझ्या म्हणण्याप्रमाणे आज रात्री तांब्याचे नगर करून देतो असे गंधर्वानी कबूल केले ते कमठाने राजाला कळवले तेव्हा राजाने गाढवाचे म्हणणे आपल्याला कबूल असल्याचे कळवले ते ऐकून गाढव रुपी गंधर्वाने विश्वकर्म्याची प्रार्थना करत असतो प्रत्यक्ष उत्तर व काय आज्ञा आहे म्हणून विचारू लागला त्याला गंधर्वानी सांगितले की ही सर्व मिथिला नगरी एका रात्रीत तांब्याची करून दे विश्वकर्माने ते लगेच कबूल केले व ते सर्व नगर रात्री तांब्याचे करून टाकले घरे तांब्याची केली असे सांगून व गाढवरूपी गंधर्वाची आज्ञा घेऊन विश्वकर्मा निघून गेला दुसऱ्या दिवशी प्रातःकाळी काळी सर्वांना तांब्याचे नगर दिसले ते पाहून सर्वांना आश्चर्य वाटले तो चमत्कार पाहून प्रत्येकाच्या मनात तऱ्हेचे तर्क येऊ लागले इकडे राजाला मात्र खून पटली आता त्याला मुलगी दिली पाहिजे पण जर दिली तर लोक मला हसतील आणि माझं नाव लौकिक जाईल मग कन्या कुंभाराचे स्वाधीन करून त्याला गावातून दुसरीकडे पाठवण्याचा विचार राजाने केला लगेच त्याने कुंभारास बोलावून आणले व लोक निंदा टाळण्यासाठी कन्या घेऊन दुसऱ्या गावी जाण्याची प्रार्थना केली कुंभारानेही राजाचे म्हणणे मान्य केले सर्व सामानावरून निघायची तयारी केली रात्री जाऊन राजालाही तसे सांगितले मग राजाने कन्याला बोलावून समजावणीच्या सुरात तिला म्हटले की मुली तुला मी देवाला अर्पण केले आहे तेव्हा त्याचा आनंदाने स्वीकार कर त्याने सर्व नगरी तांब्याची करून टाकली आहे हा प्रत्यक्ष देवच असणार याबद्दल माझी पूर्ण खात्री आहे त्याचा गाढव म्हणून अवेअर करशील तो तुला तर तो कुळाला बट्टा लावेल आता तो कोण आहे वगैरे सर्व चौकशी तू कर माझ्या सांगण्याचा अपमान करू नकोस तो रागवला तर शापही देईल तो युक्तिप्रयुक्तीने या गाढवाच्या देहापासून त्याची मुक्तता करून घे त्याने पूर्वदेह धारण केला की त्यामुळे दोन्ही कुळांचा उद्धार होईल आता मनात कोणतीही शंका न बाळगता आनंदाने आपल्या नव्या घरी जा वडिलांचे ते म्हणणे सत्यवतीने मान्य केले नंतर रात्री कन्येसह राजा कमठाच्या घरी गेला कमठाने खुनेने जावई दाखवल्यावर राजाने त्या गाढवरूपी गंधर्वास विनंती केली की महाराज ही माझी कन्या मी तुम्हाला अर्पण केली आहे आता हिचे पालन पोषण आपण करावे यावर गाढव म्हणाले राजा तुझे भाग्य उदयाला आले म्हणून आज मी तुला तुझा जावई झालो पण तू माझ्या देहाकडे पहा यामुळे लोक तुला काय म्हणतील जो तो तुझी निंदा करेल पण तू भाग्यवान आहेस असे मी मानतो मग त्याने आपल्याला कोणत्या कारणाने इंद्राने शाप दिला वगैरे सर्व वृत्तांत निवेदन केला तो ऐकून हा सुरोचन गंधर्व आहे असे समजल्यावर राजाला खूप आनंद झाला आणि आपली मुलगी त्याच्या स्वाधीन करून राजा घरी निघून गेला कुंभारही त्याच रात्री ते गाव सोडून अवंतीनगरीकडे जायला निघाला तर अशा प्रकारे श्रोते हो सुरोचन गंधर वाला कशा कशाप्रकारे शाप मिळाला आहे आणि त्याची आता मुक्तता कशी होणार आहे याविषयीचीच आपण कथा या अध्यायात पाहिली आहे पुढील अध्यायात आपण पाहणार आहोत आता सुरोचन गंधर्वाला परत मनुष्य देह प्राप्त होऊन तो स्वर्गात कसा जाणार आहे आणि भरतरीनाथांचा यामध्ये काय हात असणार आहे याविषयीची कथा आपण पुढील अध्यायात पाहूयात भेटूया लवकरच पुढील व्हिडिओत अलख निरंजन आदेश